भरधाव डंपर आणि दुचाकी यांच्यात धडक होऊन झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर अन्य तिघेजण जखमी झालेत. या अपघातात तारदाळच्या 32 वर्षीय पूजा सुरेश पाटील यांचा मृत्यू झालाय. दरम्यान हातकणंगले पोलिसांनी डंपर चालक विकास पारसे याला ताब्यात घेतलंय. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ इथले सुरेश पाटील हे आपल्या दुचाकीवरून कुलदैवत धुळोबा देवालयाकडे दर्शनासाठी निघाले होते. हातकणंगले इथल्या इचलकरंजी फाट्याजवळच्या ओढ्या शेजारी ते आले असता मागून येणाऱ्या भरधाव डंपरनं त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत गाडीवर बसलेले पाटील दाम्पत्य आणि मुलगा आर्यनसह भाचा विराज हे रस्त्यावर जोरात आपटले. त्यामध्ये सर्वजण गंभीर जखमी झाले, तर सुरेश यांच्या पत्नी पूजा यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्यानं वाहतूक कोंडी झाली होती. घटनास्थळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांनी धाव घेत जखमींना दवाखान्यात नेण्यासाठी मदत केली. मात्र उपचारापूर्वीच पूजा हिचा मृत्यू झाल्यानं पाटील कुटुंबियांनी मोठा आक्रोश केला.